पण महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेला सुरक्षा नाहीच आहे रस्त्यावर घरात झोपड्यात चाळीमध्ये कुठेही चोर आणि दरोडेफोर घुसतायत बँकात घुसतायत पण आता हे जे कलाकार आहेत मोठे मोठे ज्यांच्या घराला बाहेर सिक्युरिटी आहे त्यांना स्वतःला सुरक्षा व्यवस्था आहे तिथेही सरळ चोर घुसतात आणि हल्ला करतात खरं म्हणजे हा नरेंद्र मोदी यांना धक्का आहे प्रधानमंत्र्यांना पंधरा दिवसापूर्वी सैफ अली खान सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेले होते आणि प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबाबरोबर एक तास व्यतीत केला होता आणि त्यानंतर सैफ अली खानवरती हल्ला झाला तो चोराने तो केलाय कोणी केला हा पुढला प्रश्न पण या राज्यामध्ये कोणी सुरक्षित नाही महिलांना रस्त्यावर फिरणं मुश्किल झालेलं आहे हे राज्याच्या गृहमंत्र्यांनी समजून घेतलं पाहिजे या राज्याची नव्वद टक्के सुरक्षा पोलीस हे महायुती म्हणून जो काय प्रकार आहे त्यांचे आमदार जे फुटलेले लोक आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी आहेत कोणी साधा आमचा उपशाखा प्रमुख जरी फोडला तरी त्याला दोन गनर दिले जातात उपतालुका प्रमुख फुटला तरी त्याला एक गनर दिला जातो असं ते त्यांचं कोष्टक आहे जिल्हा प्रमुख खोडला तर पाच गनर दिले जातात पण सामान्य माणसाला कोणती सुरक्षा नाही गद्दार आणि बेमान भ्रष्टाचारी बिल्डर्स यांना सुरक्षा आहे पूर्ण सुरक्षा आहे सैफ अली खानला सुरक्षा असणार शंभर टक्के सैफ अली खान तर त्यांना या सरकारनं पद्मश्री दिलाय भारत सरकारनं कधी काळी तर पद्मश्री किताब असलेल्या व्यक्तीला सुद्धा मुंबईमध्ये सुरक्षित राहता येत नाही हे ये आज पुन्हा एकदा दिसलं आता ह्याच्यावरती कोण काय भाष्य करणार पोलीस तपास करतील चोराला पकडतील पण तुम्ही अशा किती चोरांना पकडणार आहात मुळात कायद्याचं उल्लंघन करणं अशा प्रकारचा हल्ला करणं ही भीती जी आहे कायद्याच्या संदर्भातली ही भीती आज चा कोणाच्याही मनात राहिली नाही दुर्दैवानं सैफ अली खानसारखा एक कलाकार आहेत त्याच्यावरती हो हल्ला झाला गंभीर स्वरूपाचा हल्ला आहे त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा सरकार उघड पडलेलं आहे नागपूर नागपूरमध्ये ज्या पद्धतीने पाहिलं तर माणूस उपचार करणारा एक तज्ञ आहे त्याच्याकडनं पेक्षा जास्त महिलांवरती लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेला आहे या प्रकार का कसं काय बघणार देवेंद्र फडणवीस यांनी बघायला पाहिजे यात आम्ही काय बघणार मग अशीच बोललोय ना अशा प्रकारच्या घटना अशा प्रकारचे गुन्हे वाढत चाललेले आहेत आता नागपूर हे मुख्यमंत्र्यांच गाव आहे आणि शंभर महिलांवरती अत्याचार होईपर्यंत पोलीस काय करत होती हे काय एका दिवसात झालेलं नाही गेल्या तीन चार वर्षापासून स्वतः देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहेत किंवा त्यांनी याच्यावर त्यांनी भाष्य केलं पाहिजे सर वाल्मी कराड याच्या चौकशीमध्ये काही पडदेशी सिमकार्ड देखील त्याच्याकडून आढळून आले बघा हा तपासाचा हा तपासाचा विषय आमच्या हिशोबाने हा या विषयावरती पडतो